हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी आलेले आहे माळीवाडा इथे गणपती पाहायला. या सर्वांनी तुम्ही पण गणपती पाहिला. माळीवाड्यातला हा मानाचा गणपती आहे. इथं खूप गर्दी असते, चौक मोठा चौक असल्यामुळं. काही तर दहीहंडीचं डेकोरेशन दाखवले गणपतीपुढे. आणि हा गणपती आहे. मी दर्शन घेतलं आहे गणपतीचं. खूप मोठी पेठ आहे इथं. इथं पण एक गणपती आहे मंडळाचा, विराज. विशाल गणपतीकडे आले मी आता. विशाल गणपती खूप छान गणपती आहे इथला पण. बाहेर स्क्रीनवरती दाखवले गणपतीचं. हे मंदिर, मंदिरातला आतला भाग खूप छान आहे. खूप गर्दी होती. मोदक देत होते तिथं प्रसाद म्हणून. खूप डेकोरेशन भारी केलं होतं मंदिराचं साईडने, खूप छान वाटत होतं. मी पण दर्शन घेतलं. सर्वजण फोटो वगैरे काढत होते, छान सीन असल्यामुळं. विशाल गणपती माळीवाड्यामधला.
हे बाहेरचा राऊंड. हार, गजरे, फुलं, नारळ, दुर्वा सगळं भेटत होतं बाहेर. हे सावतामाळ्याचं मंदिर आहे. जय सावता. मंदिराच्या बाहेर सावतामाळीचं मंदिर आहे. जय सावता. खूप छान मंदिर आहे हे पण.